बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
मुरगुड नगर परिषद निवडणूक ही अत्यंत चुरशीची आणि अटीतटीची होणार असं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय आणि या निवडणुकीच्या प्रचाराचा आता हा अंतिम टप्पा आलेला आहे आणि आज आपल्याबरोबर आहेत भाजप जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील. नमस्कार सर.
नमस्ते.
तर माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की जिल्ह्यामध्ये नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणूक आहे, तर या ठिकाणी काही ठिकाणी युती तर काही ठिकाणी आघाडी, याबाबत काय सांगाल?
kolhapur जिल्ह्यामध्ये तब्बल 10 ठिकाणी नगर परिषदेच्या आणि 3 ठिकाणी नगरपंचायतीच्या निवडणूक आहेत. आता ह्या एकूण निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीनं आपल्या मित्रपक्षांबरोबर युती केलेली आहे, काही ठिकाणी आघाडी केलेली आहे. भारतीय जनता पार्टीचे किमान 4 कमळावरचे उमेदवार या 13 पैकी निवडणुकीला उभे आहेत आणि मित्रपक्ष म्हणून तारा आणि आघाडीचे 2 उमेदवार उभे आहेत आणि अन्य ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीच्या आघाड्या करून आम्ही निवडणुकीला सामोरं जातो आहे. भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हावरती एकूण 81 उमेदवार आमचे हे 13 नगरपालिकांमध्ये निवडणूक लढत आहेत. खरं तर ही अतिशय चांगली आणि सर्वात जास्त संख्या ही भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवक पदाच्या उमेदवारांची आहे. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये या 13 निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टी असेल, आमचे मित्रपक्ष असतील, या सर्वांचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हे निवडून येतील अशी आम्हाला आशा वाटते. आणि निश्चितपणानं काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट किंवा उबाठा शिवसेना या पक्षांना कोणत्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही नगर परिषद किंवा नगरपंचायतीचा नगराध्यक्ष होता येणार नाही अशी परिस्थिती आत्ता kolhapur जिल्ह्याच्या दृष्टीनं तयार झालेली आहे.
आता भाजपचे जिल्हाध्यक्ष म्हणून या निवडणुकीत पक्षाच्या विकासाचे मुद्दे कोणते आहेत?
आपणा सर्वांना माहिती आहे की गेल्या एक वर्षापूर्वी भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट या तिघांच्या महायुतीचं सरकार सत्तेमध्ये आलं. तब्बल 237 इतकी आमदारांची संख्या आमच्या महायुतीची आहे आणि हाच ट्रेंड आता महाराष्ट्रामध्ये आहे. विकासाचा अजेंडा म्हणून जर विचार करायचा झाला तर kolhapur जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या नगर परिषदांचे वेगवेगळे प्रश्न आहेत. हे प्रश्न आमच्या सगळ्या उमेदवारांनी अतिशय बारकाईनं समजून घेतलेले आहेत. मग एखाद्या शहरामध्ये सांडपाण्याचे प्रश्न असतात, एखाद्या शहरामध्ये पाण्याचे प्रश्न असतात, एखाद्या शहरामध्ये रस्त्याचे प्रश्न असतात.
शहराची विस्तारवाढ असते. आता मुरगुडसारख्या शहराचा विचार करायचा झाला तर निश्चितपणानं नवीन वाढीव वसाहत नावाची जी वसाहत आहे या वसाहतीमध्ये 7-12 लोकांनी घरं बांधलेली आहेत. या लोकांना 7-12चा फाळाही भरावा लागतो आणि नगरपालिकेचा घरटांपत्रकाचाही फाळा भरावा लागतो. भारतीय जनता पार्टी म्हणून ज्यावेळी युतीची सत्ता या मुरगुड नगर परिषदेवर येईल, आमच्या मुरगुड नगर परिषदेच्या नगराध्यक्ष ह्या शिवसेना भाजप युतीच्या होतील, त्यावेळी आम्ही हा 6 महिन्यामध्ये प्रयत्न करू की या लोकांना एकाच ठिकाणचा फाळा भरावा लागेल, दोन्ही फाळे भरावे लागणार नाहीत. हा पहिला आमचा अजेंडा असेल. असे अनेक प्रश्न या नगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये आहेत. हे प्रश्न आमच्या सगळ्या उमेदवारांनी समजावून घेतलेले आहेत आणि ते प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं आमची निश्चितपणानं भूमिका राहील. देवेंद्र फडणवीस साहेब जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, एकनाथजी शिंदे जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, ही सगळी मंडळी या सगळ्या विकासावर लक्ष ठेवून आहेत. नगर विकास खातं हे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांकडे आहे आणि नगर विकास राज्यमंत्रीपद हे आमच्या सहपालकमंत्री kolhapurच्या माधुरीताई मिसाळ यांच्याकडे आहे. त्यामुळे या kolhapur जिल्ह्यातल्या 13च्या 13 नगर परिषद नगरपंचायतीच्या विकासासाठी फक्त शिवसेना आणि भाजप हे दोन पक्षच चांगल्या प्रकारे निधी देऊ शकतात असा विश्वास इथल्या मतदारांना आहे. त्यामुळे हे मतदार शिवसेना भाजप युतीवर निश्चितपणाने विश्वास ठेवून इथले उमेदवार विजयी करतील.
आपण बघितलं तर सर्वत्रच निवडणुकीची चुरस आहे. भाजप आणि आघाडी आहेत, पण निकाल काय लागेल?
आता मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे हा प्रश्नच निरर्थक आहे, निकाल काय लागेल. जर देवेंद्र फडणवीस साहेबांसारखे नेतृत्व, एकनाथ शिंदे साहेबांसारखं नेतृत्व या जिल्ह्यामध्ये काम करण्यासाठी आम्हाला सर्वांना ताकद देत असतील तर निकाल काय आहे वेगळं विचारण्याची आवश्यकता नाही. शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी त्याबरोबर महायुतीचे सगळे उमेदवार यामध्ये विजयी होतील, यामध्ये कोणत्याही ज्योतिषाची आवश्यकता लागणार नाही.
कागल शहरामध्ये भाजपच्या उमेदवारांना एबी फॉर्म दिले नाहीत, याबद्दल काय सांगाल?
कागल शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना एबी फॉर्म दिले नाहीत ही वस्तुस्थिती खरी आहे. कारण एका विशिष्ट टप्प्यावरती भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वानं आम्हाला सूचना केली, आम्हाला आदेश दिला की सदरच्या निवडणुकीमध्ये आपण भारतीय जनता पार्टीचे उमेदवार उभे करू नयेत. आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी जवळपास 15 नगरसेवक पदाच्या आणि 1 नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले होते. परंतु वरिष्ठ पातळीवरनं जो निर्णय आला तो निर्णय शिरसावंद्य मानून भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना एबी फॉर्म दिले नाहीत ही वस्तुस्थिती खरी आहे. प्रचंड नाराजी पसरली आमच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये. परंतु या तालुक्याचे नेते माजी आमदार संजय बाबा घाटगे असतील, जिल्हाध्यक्ष म्हणून मी असेन, कागल शहरातल्या भाजपच्या सगळ्या कार्यकर्त्यांची आम्ही यथायोग्य पद्धतीनं समजूत घातली. त्यांना एबी फॉर्म आम्ही देऊ शकत नाही याबद्दल त्यांची माफी मागितली, त्यांची दिलगिरी व्यक्त केली आणि वरिष्ठांच्या आदेशानुसार आम्ही त्यांना EB form दिले नाही.
आता समरजित घाटगे आणि नामदार हसन मुश्रीफ यांची जी युती झाली याची कल्पना किंवा याची चुनचुन तुम्हाला आधीच होती का एक जिल्हाध्यक्ष म्हणून?
नाही, जिल्हाध्यक्ष म्हणून या गोष्टीची कल्पना आम्हाला येण्याचं काही आवश्यकता नाही, परंतु कागलच्या राजकारणामध्ये ज्यावेळी आम्ही काही निवडणुकीच्या संदर्भात पूर्वतयारी करत होतो त्यावेळी कागलमधल्या स्थानिक कार्यकर्त्यांच्या मनामध्ये किंवा त्यांच्या एकूण विचारामध्ये कुजबूज सुरू होती की कदाचित समरजित घाटगे आणि हसन मुश्रीफ ही युती करण्याची शक्यता आहे आणि ती शक्यता अगोदरच साधारणपणे 4 दिवस अगोदर ही कुणकुण चालू असल्यामुळं लोकांच्या मनामध्ये या संदर्भात युती होण्याच्या चर्चा सुरू आहेत याची माहिती लोकांच्या मनामध्ये अगोदरच निर्माण झालेली होती.
म्हणजे आता ही युती मुख्यमंत्र्यांनी घडवून आणलेली नाही या गोष्टीला आता पूर्णविराम लागलाय का नाही?
निश्चितपणानं ही युती मुख्यमंत्र्यांनी घडवून आणलेली नाही याबद्दल मी जिल्हाध्यक्ष या नात्यानं ठाम आहे. कारण या दोन्ही नेत्यांनी अगोदरच 4 दिवसाच्या या कल्पना मांडल्यामुळं किंवा अगोदरच 4 दिवस या सगळ्या गोष्टीची कुणकुण लागल्यामुळं या दोघांनी अगोदर ठरवलं आणि मग आमचं मिटलंय म्हणून ते मुख्यमंत्र्यांना सांगायला गेले. आणि एखाद्या ठिकाणी एखादी निवडणूक एखादा संघर्ष मिटत असेल तर आपण त्याला पूरक राहावं अशी मुख्यमंत्र्यांची भूमिका असल्यामुळं मुख्यमंत्र्यांनी त्यांना मान्यता दिली. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी ही युती घडवून आणली असं कोणी म्हणत असेल तर ती 100% चूक आहे.
तर आज आपल्याबरोबर होते भाजप जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील आणि यांनी एकूणच कागल आणि मुरगुडमध्ये असलेली राजकीय वर्तुळातील चर्चा आज आपल्याबरोबर केलेली आहे आणि ही जी युती झालेली आहे ही मुख्यमंत्र्यांनी घडवून आणलेली नाही या गोष्टीला आता पूर्णविराम मिळालेला आहे आणि एकूणच मुरगुडच्या विकासासाठी भाजप शिवसेना ही युती जी आहे ती पूर्णपणे आपलं काम पूर्णत्वास नेईल असा ही आत्मविश्वास त्यांनी आता आपल्याला दाखवून दिलेला आहे. maza maharashtra news साठी व्हिडिओ जर्नालिस्ट नाज अत्तारसह साक्षी दळवी, kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra न्यूजला आजच सबस्क्राईब करा.